काय हवं सांग ना तुला काय हवं?
Navi Mumbaiच्या वाशी येथील सुप्रसिद्ध विष्णुदास भावे नाट्यगृह आज एका लक्षवेधी आणि भावनिक सोहळ्याचा साक्षीदार ठरलंय. श्री धनलक्ष्मी महिला मंडळाच्या संस्थापिका आणि अध्यक्षा Dr. Vanita Gadade राजे यांच्या नेतृत्वाखाली सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार 2025 सोहळा आणि मदर चाइल्ड शेल्टर होमच्या नियोजन आराखड्याचं उद्घाटन अत्यंत दिमाखदारपणे पार पडलं. या विशेष कार्यक्रमासाठी नाट्यगृहात असंख्य प्रेक्षकांची उपस्थिती होती. या सोहळ्याची मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ समाजसेविका उषा दत्त उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत Navi Mumbai भूषण रामभाऊ पाटील, सिने अभिनेते संजय खापरे, Maharashtra लावणी सम्राट ashmitkamte, समाजसेविका DeepikaRawat, VidyaThakur यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक महिला व्यक्तिमत्व आणि संस्थेच्या सर्व संचालिका उपस्थित होत्या. या विशेष कार्यक्रमाचा आणखी एक आकर्षण म्हणजे संस्थेच्या सर्व सभासद आणि देणगीदारांसाठी आयोजित केलेला सिने अभिनेते संजय खापरे यांच्या वा काय प्लॅन या मराठी नाटकाचा प्रयोग. उपस्थित सर्वांनी या नाटकाचा मनसोक्त आनंद लुटला. विशेष म्हणजे या नाटकातून वडिलांचे महत्त्व प्रभावीपणे दाखवण्यात आलंय आणि त्यामुळेच सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार आणि नाटकाचा विषय असा एक अनोखा योग जुळून आला. याच वर्षीपासून Dr. Vanita Gadade राजे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार 2025 अंतर्गत एकूण 4 पित्यांना बेस्ट फादर अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलाय. यामध्ये रामभाऊ पाटील सर, कृष्णा सावंत, राकेश कोकळे आणि अजित गायकवाड यांचा समावेश आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्काराच्या मानकरींचा गौरव करण्यात आलाय.
याच कार्यक्रमात Dr. Vanita Gadade राजे यांच्या दूरदृष्टीच्या संकल्पनेतून साकार होणाऱ्या श्री धनलक्ष्मी महिला मंडळाच्या शेल्टर होमच्या नियोजनाचं उद्घाटन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हे शेल्टर होम आई आणि त्यांच्या मुलांसाठी एक सुरक्षित निवारा असेल. ज्या महिलांना माहेर किंवा सासरपैकी कोणाचाही आधार नसेल, अशा सर्व महिला आपल्या मुलांसोबत इथे सन्मानाने आणि सुरक्षितपणे राहू शकतील. हे त्यांच्यासाठी एक हक्काचं माहेर घर बनेल, जिथे आई आणि त्यांच्या मुलांचं सर्वांगीण संगोपन केलं जाईल. येत्या 2 वर्षात वाशी किंवा कोपरखैरणे या विभागात हे शेल्टर होम तयार होईल. या प्रसंगी सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्काराचे मानकरी ठरलेले Navi Mumbai भूषण रामभाऊ पाटील यांनी हा पुरस्कार त्यांच्यासाठी नक्कीच भावूक करणारा क्षण असल्याचं सांगितलंय.
धनलक्ष्मी महिला मंडळ आमच्या नव्या मुंबईमध्ये हे कार्यरत आहे. अतिशय आमचे हे अजोड कार्य आहे. सगळ्या माध्यमातून ती फार मोठी सेवा करतात आणि आज येथे एक नाटकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या माध्यमातून वडीलधारी जे कर्तृत्ववान वडील आहेत त्यांना ते सन्मानित करतात. हे खरं म्हणजे फार मोठं भाग्य आहे. आज जे चार वडील आहेत ज्यांनी लहानपणापासून काबाड कष्ट सोसले, ज्यांनी स्वतः चंदनासारखं झिजून आपला संसार उभा केला आणि त्याचं हे फलित म्हणजे आज मला हा पुरस्कार मिळतोय. मी खरंच धनलक्ष्मी मंडळाचे मनापासून आभार मानतो. त्यांचं खूप हे कार्य उंच शिखरावर जावो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
अभिनेते SanjayKhapare यांनी देखील Dr. Vanita Gadade राजे यांच्या या कार्यक्रमाला समाजासाठी एक आदर्श उदाहरण असल्याचं मत व्यक्त केलंय.
धनलक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं आज वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आजचा हा प्रयोग होतोय, ज्याला आपण चॅरिटी शो म्हणतो. आजवर या मंडळाने भरपूर काही असे सामाजिक उपक्रम केलेले आहेत. सामाजिक कार्यात नेहमी वनिता मॅडम यांचा हा मंडळ, हे जे मंडळ आहे, त्यांचा संघ जो आहे तो नेहमी अग्रेसर राहिलेला आहे आणि त्यांच्या या कार्यामध्ये त्यांनी आमच्या नाटकाला सामावून घेतलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. यापुढे ज्या ज्या वेळेला धनलक्ष्मी मंडळ काहीतरी कार्य करेल त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत असणार, आमची टीम कलाकारांची त्यांच्यासोबत असेल आणि या सामाजिक मनोरंजनाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करावं हे आम्हाला नेहमीच वाटतं आणि आमच्या नाटकाच्या माध्यमातून हे एक विधायक कार्य आमच्याकडून घडतंय, याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतोय. त्याबद्दल मॅडम तुमचे मनपूर्वक आभार आणि प्रेक्षकांचे खूप खूप आभार की त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला.
मनापासून धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत Dr. Vanita Gadade राजे आणि श्री धनलक्ष्मी महिला मंडळाच्या या सामाजिक कार्याचं भरभरून कौतुक केलंय.
जैसा कि आज विनीता जी ने मुझे अपने ये प्रोग्राम के लिए बुलाया है, धनलक्ष्मी जो इनका 25 इयर्स हो गया है और जो ये हर प्रोग्राम करती हैं हमेशा, डांस प्रोग्राम हो, अवार्ड फंक्शन हो, जो भी हो, तो ये तहे दिल से अपने मन से बहुत अच्छा प्रोग्राम करती हैं और इसके लिए मुझे हमेशा ये बुलाती हैं। और आज मैं चीफ गेस्ट के माध्यम से आई हूँ और यहाँ आके जो इनका मैंने देखा कि प्ले हो रहा है इनके थ्रू, जो संजय थापर जी आए हुए हैं, तो वो अपनी पूरी टीम को लेके आए हैं और यहाँ जो प्ले हो रहा है वो बहुत ही अच्छा हो रहा है। और ये सब कराना कोई छोटी बात नहीं है, ये सब अरेंजमेंट करना बहुत बड़ी बात है और ये हमेशा अच्छे अच्छे कार्य करते हैं। तो मैं विनीता जी को बहुत बहुत धन्यवाद कहूँगी और इसी तरह ये करते रहें, हम इनके साथ हैं हमेशा, जो भी हो, ये मेरी बहन की तरह है।
धनलक्ष्मी म्हणून माझ्या पुढे असलेले फक्त गडदे, डॉक्टर गडदे मॅडम यांना सर्वप्रथम सलाम करते, कारण माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे खरा माणूस काय आहे आणि तो कसा वागू शकतो ह्याचं एकदम जिवंत रूप म्हणजे डॉक्टर वनिता मॅम. केवळ स्त्रियांचं सक्षमीकरण केलेलं नाहीये, त्यांच्यापुढे कितीतरी उदाहरणं अशी आहेत की वडील असतो हा क्षणात, म्हणजे आपण म्हणतो की स्त्री ही सर्व काही होऊ शकते, पण असे काही पुरुष आहेत कुटुंबात की ते सर्वस्व म्हणजे आई होतात, आजी होते, आजोबा होतात, असे वडीलही आहेत. याचं रूप त्यांनी दाखवण्यासाठी हा जो स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद मी देते. कारण हे मॅडम कुणीही हेरलेलं नाहीये, हे जे तुम्ही काहीतरी असं नवनवीन हेरायचं, फक्त हे टॅलेंट केवळ आपल्यातच आहे. पुढे मागे या लक्ष्मीच्या मागे तिचे बाहू बनून राहूया आणि त्यांच्या कार्याला अष्टभुजेने, अष्ट नाही तर लक्षभुजेने सलाम करूया.
फादर्स डे आहे तर त्यानिमित्त उत्तम अशा बाबांचा, नेहमीच आई आपल्या सगळ्यांना दिसते पण बाबा नेहमी पडद्याआड असतो, सो तो सगळ्यांच्या नजरेस यावा हा उत्तम उपक्रम वनिता मॅम करतायत. सो आज अशा वडिलांना देखील सन्मान मिळतोय आणि शेल्टर होमचं ओपनिंग होत आहे खास महिलांसाठी, ज्या महिला अगदी निराधारपणे आपलं काम करत आहेत किंवा त्या एकट्या आहेत पण त्यांना मुलांचं संगोपन करायचं आहे, अशा महिलांसाठी आज शेल्टर होमचं ओपनिंग केलंय. सो खूप बरं वाटतंय आणि ह्या उपक्रमासाठी माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
वनिता गडदे मॅम यांनी एक छान उपक्रम असा राबवला आहे आणि वा काही प्लॅन हे नाटक आपल्यासमोर त्यांनी आणलं आहे आपल्या Navi Mumbai च्या सर्व प्रेक्षकांसाठी. आणि त्याचसोबत त्यांनी शेल्टर होम ही जी नवीन संकल्पना आहे, ज्या महिला आहेत की ज्यांच्यासाठी खरंच एक आधार हवा असतो. त्या महिलांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी एक सुंदर असा उत्तम उपक्रम त्या घेऊन आल्यात. तर आमची सर्वांची त्यांना साथ आहे आणि तुम्ही सर्वांनीही त्यांना सपोर्ट करा.
एकाकी राहणाऱ्या महिलांना खूप प्रॉब्लेम येतात. त्यांचं सिक्युरिटी, त्यांच्या मुलांचं शिक्षण, ते त्या कामाला जातील तेव्हा त्यांची मुलं काय करतील, कुठे राहतील, ह्या सगळ्या गोष्टींचं एक खूप सुंदर विचार करून या वनिता राजे मॅडमनी खरोखरच खूप छान उपक्रम सुरू केला आणि खूप सुंदर उपक्रम आहे. या उपक्रमाला माझ्याकडून तरी खूप खूप शुभेच्छा. अशाच खूप चांगल्या योजना तुम्ही परत भविष्यातही आणा. आतापर्यंत धनलक्ष्मी महिला मंडळाची जी वाटचाल होती ती अतिशय चढत्या क्रमाने उत्कृष्ट पद्धतीने चाललेली आहे. अशीच वाटचाल आपली ह्या उपक्रमाची सुद्धा झाली पाहिजे. आमची कुठे मदत लागली तर आम्ही सगळे तुमच्यासाठी उपस्थित आहोत.
धनलक्ष्मी महिला मंडल का ये जो प्रोग्राम है, शेल्टर होम खोला है, तो वनिता घाड़गे मैडम ने ये बहुत ही अच्छा एक काम किया है जो महिलाओं के लिए, जिनका कोई नहीं है तो उनके लिए, उनके बच्चों के लिए वो बहुत ही अच्छा एक शुरुआत किया है। तो इसके लिए मैं उनको बहुत धन्यवाद करती हूँ और आगे भी वो ऐसे काम करते रहे और कहीं भी हमारी कोई ज़रूरत पड़े तो हम हमेशा उनके साथ हैं।
धनलक्ष्मी महिला मंडळाचे डॉक्टर वनिता गडदेराजे यांचा खूप वर्षाशी माझा कॉन्टॅक्ट आहे आणि शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांनी खूप मोठं असं कार्य केलेलं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पण त्यांचं काम, आज एवढ्या महिला त्यांच्या पाठीमागे आहे. तर मला असं महिलांना पण सांगायचं आहे की तिच्या पाठीमागे खरंच खंबीरपणे उभं राहून समाजामध्ये एक चांगलं नेतृत्व करावं यासाठी तिला पाठिंब्याची गरज आहे आणि ती चांगलं कार्य करत आहे. तर माझ्याकडनं पण शुभेच्छा.
एक महिला तसं तर महिलांसाठी बरंच काही करते आणि तसंच वनिता मॅमही करतात, खूप सुंदर काम करतायत. पण आज विशेष करून त्यांनी जे एक नवीन उपक्रम सुरू केला आहे तो म्हणजे बेस्ट फादर्स अवॉर्ड. आणि हे खूप कमी महिला करू शकतात, कारण त्यांना वाटतं एका बाईने फक्त दुसऱ्या बाईला पुढे घेऊन जावं, त्यासोबत त्या फादर्सलाही अवॉर्ड्स देता येतं. ते खूप उल्लेखनीय काम आहे आणि त्यासाठी त्यांचे खूप खूप अभिनंदन.
खरोखर उत्कृष्ट काम करणारं मंडळ आहे आणि त्यांच्या एकमेकांची साथ, त्या साथीमुळे आज Navi Mumbai तलं सगळ्यात मोठं महिला मंडळ जर असेल तर धनलक्ष्मी महिला मंडळ आहे. कारण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे नवीन नवीन उपक्रम असतात. आजचा जो नवीन उपक्रम आहे तो खरंच खूप वाखाणण्याजोगा आहे. महिलांसाठी शेल्टर होम आणि फादर्स, पुरुषांना सुद्धा आई अवॉर्ड्स तर देतातच ते, पण आता पिता अवॉर्ड्स पण देत आहेत ते. खरंच त्यांचं अभिनंदन आहे आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
वनिता मॅडम या एकमेव अशा व्यक्ती आहेत ज्या बऱ्याच महिलांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देतात, त्यांना कुठेतरी कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये क्रिएट करण्याचं काम करत असतात. आज धनलक्ष्मी महिला मंडळ मला वाटतं हे Maharashtra तलं पहिलं महिला मंडळ असेल ज्यांच्या महिला मंडळाच्या वतीनं बाबांचा पुरस्कार त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचा जे हे उपक्रम आहे बाबा पुरस्काराचा, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धनलक्ष्मी महिला मंडळामध्ये सर्वसामान्य गृहिणींना सुद्धा ताईंनी एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्याचबरोबर आता ताई आता मोठा एक उपक्रम हाती घेत आहेत की महिलांसाठी आणि मुलांसाठी विशेषतः हे खरं आपल्या Maharashtra शासनाने विचार केला पाहिजे होता, पण तो कोणीही किंवा कुठच्याही राजकीय क्षेत्रातल्या कोणत्याही लोकांनी न विचार करता किंवा ताईंनी एकही रुपयाचा स्वार्थ न बाळगता हा महिलांसाठी त्यांनी उपक्रम केलाय. त्यासाठी तर ताईंसाठी सततशा नवी मुंबईकरांतर्फे तर आम्ही ऋणीच आहोत. तसंच तुम्ही जो बाबा पुरस्कार चालू केलाय तो खूप खूप ग्रेट विचाराने केलाय की आपण नेहमी आईला सतत महत्व देतो, पण प्रत्येक घरात कुठचीही मोठं संकट आलं तर बाबा हा कणखर व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं. आणि नेहमी बाबा कुठे ते लपला जातो, तो बाबा तुम्ही सर्वांच्या समोर आणताय की त्याच्यामुळे आपलं अख्खं घर, पिढी आपली घडू शकते, संस्कार घडू शकतं. त्यासाठी म्हणजे बाबांना अवॉर्ड देणं हे खूप तुमचा विचार खूप एक चांगला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.
धनलक्ष्मीच्या माध्यमातून आज वनिताताईने आपल्या महिलांना भारतातच नाही तर बाहेरच्या देशात पण त्यांचं नाव मोठं केलेलं आहे. त्यामुळे मी तिला हॅट्सऑफ करते वनिताताईंना. आज कुठल्याही म्हणजे अशा म्हणतात ना महिलांनी केलेलं नाहीये, पण आमच्या वनिताताईने आपल्या धनलक्ष्मीच्या महिला मंडळांना तो प्लॅटफॉर्म दिला बाहेरच्या देशातला आणि तिथे आपलं नाव रोशन केलं, त्याबद्दल मी तिचं खूप धन्यवाद मानते. बाबा अवॉर्ड्स त्यासाठी पण तिचं मी खूप हॅट्सऑफ मानते, कारण आतापर्यंत बाबा अवॉर्ड झालाच नाहीये. फक्त बाबा डे आला का बाबाचे एवढे मोठे स्टेटस येतात, पण कधी असं कोणी असं बाबाचा विचार नाही केला. पण तिने ह्या वेळेला बाबांसाठी पुरस्कार ठेवलाय, त्याच्यामुळे तिचं खरंच मी ऋणी मानते की बाबांना तिने इम्पॉर्टंट दिलेलं आहे ह्या आजच्या प्लॅटफॉर्मला.
आम्हाला त्यांनी बाहेर देशात पण म्हणजे आपण दुबई, पुन्हा थायलंड या ठिकाणी आम्हाला त्यांनी लावणी करण्यासाठी बाहेर जे का आम्हाला संधी दिलेली आहे ती सुद्धा म्हणजे आम्ही सगळे महिला त्यामध्ये सहभागी झालेलो. ती पण एक त्यांनी आम्हाला दिलेली एक संधी होती की या आधी आम्ही कधी गेलो नव्हतो, ती एक पहिली संधी त्यांनी आम्हाला दिली आणि त्यांचं जे कार्य आहे ते कार्य अतिशय उल्लेखनीय आहे आणि आता पण ते जे कार्य नवीन उपक्रम चालू करत आहेत तो अतिशय छान केलेला आहे. बाबा हा उपक्रम कोणीही चालू केला नाही, कोणाच्या विचारातही आलेला नाही, पण आमच्या ताई ज्या आहेत वनिताताई गडगे यांनी पण छान तो उपक्रम आणलेला आहे.
बाबा हे सगळ्यात मोठं पिलर आहे घराचं, पण तो कोणाच्याही लक्षात येत नाही. मुलाला ठेच लागली तरी आई म्हणून आवाज येतो, पण बाबा म्हणून करत नाही कोणी. पण हे सगळ्यांच्या लक्षात आणून दिले मॅडमनी आणि त्यांनी ह्या वेळेस उपक्रम जो चालू केलाय बाबा पुरस्कार, हा म्हणजे अस्मरणीय आहे. आज मी माझ्या बाबांना पण खूप आठवण करते, नाही येत ते. त्यांनी जे जे काही सोसलेलं आहे ते आम्हाला आठवतं, पण त्या कधीच खचल्या नाहीत आणि त्यांनी सगळ्यांना पुढे आणले आणि अशीच दिवसेंदिवस प्रगती होऊ दे आणि धनलक्ष्मीला तुम्ही सगळ्यांनी असंच प्रतिसाद द्या.
तर श्री धनलक्ष्मी महिला मंडळाच्या संस्थापिका आणि अध्यक्षा डॉक्टर वनिता गडदे राजे यांनी यावेळी सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कार आणि मदर चाइल्ड शेल्टर होम यामागील आपली संकल्पना सांगितली आहे.
संस्थेच्या वतीने सर्व सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम आपण राबवतच असतो. आजचा हा जो कार्यक्रम आहे थोडा खास आहे, कारण एक जून महिन्यामध्ये आपण फादर्स डेचं सेलिब्रेशन करत असतो, पण खऱ्या अर्थाने फादर्स डेचं सेलिब्रेशन होणं हे कुठेतरी वाटलं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही या वर्षीपासून सर्वोत्कृष्ट बाबा पुरस्कारचं आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आज आपण 4 बाबांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. आणि त्याचप्रमाणे महिलांसाठी खास वा काय प्लॅन हा जो नाटक आहे अभिनेते SanjayKhapare सरांचं, यांचा खास शो आपण या निमित्ताने महिलांसाठी ठेवलेला आहे. आणि निश्चितपणे जसं आपण बघितलं कुटुंबामध्ये आई आणि बाबा यांची जी भूमिका आहे ती बघायला गेलं तर इक्वलीच आहे, पण कधी कधी त्यांचा आता जे आपण बघितलं असेल की बऱ्याच अशा घटना घडल्या, पहलगाममधली जी घटना घडली तर तेही अतिशय दुर्दैवी वाटलं की इतके सारे बाबा एकाच वेळेस गेले, तर कुठेतरी एक खंत होती. आणि त्याहीपेक्षा असं आहे की बाबाचं एक स्थान जे आहे आपल्या कुटुंबामध्ये हे वेगळंच असतं, तर त्यांचा कुठेतरी आदर राहावा, त्यांच्याविषयी सतत सन्मानाने त्यांचाही सन्मान कुठेतरी व्हावा ही आमची सदिच्छा होती. कारण कुटुंबामध्ये जेव्हा कर्ता पुरुष म्हटलं तर ते बाबा यांच्याकडेच बघितलं जातं आणि जसे संस्कार आपल्याला आई वडील करतात त्यामध्ये अर्धे आईचे असले तरी बाबांचे संस्कारही तितकेच महत्वाचे असतात असं मला वाटतं. आणि आज आपल्याला जे मान्यवर मिळाले, मान्यवर बाबा मिळाले, मी तर म्हणेन की आमच्या संस्थेचं भाग्य आहे, श्री धनलक्ष्मी महिला मंडळाचं भाग्य आहे की रामभाऊ पाटील सर हे आम्हाला आज सर्वोत्कृष्ट बाबा म्हणून म्हणजे याचा श्री गणेशा त्यांच्यापासून आपण करतोय आणि खूप छान वाटतंय. तसंच Navi Mumbai Networkचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन की आपण जे काही आमच्यासाठी सहकार्य करत असता संस्थेला, त्यासाठी मी आपले मनपूर्वक आभार मानते. संस्थेचे सर्व संचालिका आणि इतर सर्व जे आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. कार्यक्रमामध्ये मदर चाइल्ड शेल्टर होमचं आपण ओपनिंग केलेलं आहे आणि मदर चाइल्ड संकल्पना अशी आहे की आता बघितलं तर बरेच डिवोर्स होत आहेत आणि त्यामध्ये असं आहे की त्या महिलांना मुलं पण आहेत, पण ज्या महिलांना माहेरही नाहीये आणि सासरचाही आधार नाही अशा महिलांसाठी शेल्टर होम असेल. आणि ह्या शेल्टर होमच्या आपल्याला जे काही उभं करायचं आहे त्याच्या निधीसाठी हा सगळ्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. नक्कीच ह्या शेल्टर होममध्ये विचार केलेला आहे की अशा महिला त्यांच्या मुलांसोबत राहतील की ज्या खरंच निराधार आहेत, पण धनलक्ष्मी महिला मंडळ त्यांचं संपूर्णपणे संगोपन करेल. आणि हे जे शेल्टर होम आहे हे आपण वाशी ते कोपरखैरणे यामध्येच आपण तयार करणार आहोत. 2 वर्षामध्ये शेल्टर होम आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला असेल, तोपर्यंत त्या शेल्टर होमसाठी जो काही डोनेशन लागणारे, निधी लागणार आहे, त्या डोनेशनच्या माध्यमातून आम्ही गोळा करणार आहोत आणि हे शेल्टर होम आम्ही अशा महिलांसाठी तयार करणार आहोत जे त्यांच्यासाठी एक माहेरघर असेल.